माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
थकबाकीदारांविरोधात महानगरपालिका अॅक्शन मोडवर आली असून 191 सातबारावर बोजा चढवण्याची प्रक्रिया सुरू आहे. 17 मालमत्ता यामध्ये विक्री होणार असल्याची माहिती मिळाली असून महानगरपालिकेच्या टॅक्स थकबाकीदारांच्या विरोधामध्ये महापालिकेचा कर संकलन विभाग अॅक्शन मोडवर आला आहे. नोटिसा देऊन थकबाकी न भरलेल्या मिळकतदारांना मालमत्तेवर बोजा चढवण्याचा निर्णय समितीच्या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली असून 191 थकबाकीधारकांच्या सातबारांवर बोजा चढवण्याची प्रक्रिया सुरू आहे, तर 17 मालमत्ता विक्री करण्याच्या हालचाली आहेत. शहर हद्दवाढ भागात मोठ्या प्रमाणात थकबाकीदार असून यासाठी महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठन करण्यात आली होती. या बैठकीत समितीच्या बैठकीमध्ये 1000 मिळकतदारांची यादी तयार करण्यात आली असून यामध्ये 191 थकबाकीदारांची नावे बोजा चढवण्यासाठी फायनल करण्यात आले आहे. या सर्व मिळकतदारांना एक नोटीस देऊन अंतिम 8 दिवसाची मुदत दिली जाणार असून दिलेल्या मुदतीमध्ये थकबाकी न भरल्यास थकबाकी मालकावर तसेच मालमत्तेवर महापालिकेचा बोजा चढवला जाणार असून मोठ्या प्रमाणामध्ये थकबाकीदार असल्याचे महापालिकेचा मोठा महसूल बुडत असून याविरोधात महापालिका प्रशासन ॲक्शन मोडवर येत कारवाई करत आहे. यामध्ये अनेक थकबाकीदार जबाबदार असल्याचे दिसत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.